एक आगामी येणारी भरती तिच्याबद्दल बोलत आहोत आणि तिच्यामध्ये असणारा एक महत्त्वाचा भाग, त्यासोबत एक टेक्निकल विभाग असणारी ही भरती आहे आणि त्याच्यामध्ये बऱ्यापैकी ग्रॅज्युएट एलिजिबल असतील, म्हणजे पात्रता ग्रॅज्युएट खरं तर दहावी ते ग्रॅज्युएट पर्यंत असणार आहे आणि ते व्हॅरी करेल पदानुसार, जसं की ग्रुप डीचं पद असेल तर दहावी, त्यानंतर मग काही पदांना ग्रॅज्युएशन, अशा प्रकारे तिथं तुमची शैक्षणिक पात्रता राहणार आहे. प्रॉपर सगळी पूर्ण ॲड इथं नाही आहे म्हणजे सगळ्या गोष्टी, पण एवढं आतापर्यंत जेवढ्या एक्झाम झालेल्या आहेत त्याच्यावरून एवढा तर अंदाज नक्कीच आहे की पात्रता कशी असेल. त्यानंतर इथं तुमची एक्झाम कोण घेईल, जसं की टी सी एस किंवा I B P S, आणि हाय चान्सेस आहेत की एक्झाम टी सी एस घेईल, पण सांगता येत नाही. जसं की आधीच्या सगळ्या ज्या एक्झाम्स आहेत बी एम सीच्या तर त्या टी सी एसने घेतल्या, पण नंतर टेक्निकल ज्या पोस्ट आहेत इंजिनियर्सच्या तर त्या I B P एसने घेतल्या. तर असं एक सडन चेंज होऊ शकतो, त्यासाठी सुद्धा आपल्याला तयार राहायचं आहे. निगेटिव्ह मार्किंग असेल, कारण की आता ज्या सिक्वेन्समध्ये एक्झाम झाल्यात त्यांच्या जाहिरातीमध्ये निगेटिव्ह नव्हतं, पण आता म्हणजे एक्झाम ज्या वेळेला होत्या त्यावेळेला मात्र तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग दिसतीये. कळतंय? चला ठीक आहे, चला लवकर लवकर तर जॉईन व्हायचं आहे. आवाज वगैरे व्यवस्थित येतोय का माझा सांगायचा आहे. ठीक आहे, चला आवाज येत असेल तर बघा वन्स अगेन. तर ग्रुप डी साठी तर सगळेच आपण एलिजिबल असणार आहोत. त्यानंतर काही ग्रॅज्युएशनच्या पोस्ट असतील तिथं सुद्धा आता बऱ्यापैकी सगळ्या महाराष्ट्राचं ग्रॅज्युएशन झालंय, आणि काही पोस्ट असे असतील ज्याच्यामध्ये तुमचं ॲग्री जे असतं तर ॲग्रीचं ग्रॅज्युएशन असणार आहे. तर हे डिपेंड करेल त्या त्या पदानुसार, आणि हे आपल्याकडे आता पूर्ण डिटेल माहिती नाहीये, तर त्यासाठी थोडीशी वाट बघावी लागणार. जवळजवळ दोन ते तीन महिने आपल्याला वाट बघावी लागणार. सगळं काही तयार आहे, किती पदांची भरती असणार आहे, तीनशे चोपन्न पदांची ही भरती आहे, ते तयार आहे. त्यानंतर कॉन्ट्रॅक्ट जी पदं आहेत, कॉन्ट्रॅक्टर घेणारी पदं, ती सुद्धा आता ऍड करू शकतील असं वाटतंय. आणि जरी ते कॉन्ट्रॅक्टर असतील तरी सुद्धा त्या कॉन्ट्रॅक्टी पदाचा शिपाई आणि चालक यांचा पगार जो आहे तो तीस हजारच्या वर असणार आहे. म्हणजे हे स्वतः आपल्या मंत्रिमंडळात डिसाईड झालेलं आहे की जरी डिपार्टमेंटमध्ये कोणतंही पद कॉन्ट्रॅक्टी असेल, कंत्राटी असेल, तरीही त्या व्यक्तीला तीस हजार पर्यंत तरी पगार असणं बंधनकारक आहे. तर आपल्याला सगळ्याच डिपार्टमेंट बद्दल माहिती असणं गरजेचं आहे. आणि कॉन्ट्रॅक्ट सुद्धा आता काय कमी नाहीये. ठीक आहे, तुमचं जर आपल्याकडे आता सध्याला जॉबच नाहीये तर तुम्ही कॉन्ट्रॅक्ट म्हणून सुद्धा, कॉन्ट्रॅक्ट म्हणून सुद्धा जॉईन करू शकता. बाकी आता तुम्हाला मी जी एक प्राथमिक माहिती आहे तर ती दिलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं कधीही कोणत्याही एक्झामचं जर काय राहत असेल तर ते असतं सिलेबस. तर बघा इथं बऱ्यापैकी इथं आता टी सी एस जे आहे थोडंसं टेक्निकल ऍड करण्याचा प्रयत्न करते आणि तो इथं सुद्धा आहे. आता डिपार्टमेंट आहे म्हणजे त्या डिपार्टमेंटचं तुम्हाला काहीतरी ज्ञान असायला हवंच. तर इथं तुम्हाला दिसतंय रेशीम विषयाचे तांत्रिक ज्ञान हा एकच वेगळा घटक आहे, बाकी सगळं सेम आहे. संगणक आपल्याला आयसीडीएस लाही होतं आणि बऱ्यापैकी संगणक हे असतंच बऱ्यापैकी, आणि आपल्याला सुद्धा त्याची माहिती मिळून जाते. आपल्याला आता बेसिक गोष्टी माहिती असतात कारण की आपण ते करतो. ठीक आहे, रेग्युलर आपण कम्प्युटर वापरत असतो. हा, चला लाईट. नमस्कार सर, नमस्कार. तर ब्रह्मा सर सुद्धा आपलं सेशन बघतायत, तर तिथून सुद्धा नाही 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 प्लेन ग्रॅज्युएशनला काहीतरी असणार, डोंट वरी, चुकीची माहिती देत नाहीये मी. कोण आहेत, अं, तुमचं नाव काय आता समजत नाही व्यवस्थित, तर नाही व्यवस्थित, तर चुकीची माहिती बिलकुल देत नाहीये. तुमचे दहावी पेजवर असेल आणि काही तिथं तुम्हाला प्लेन ग्रॅज्युएशनवर सुद्धा असणार, तुम्ही बघून घ्या, कळतंय? कारण की इथं डिपार्टमेंटला जास्तीत जास्त फॉर्म हवे आहेत, कळतंय? आणि हे प्रत्येक वेळेला होतं, मी असं म्हणणार नाही की तिथं त्या गरजेचं आहेत, पण चुकीची बिलकुल माहिती देत नाही. काही एक किंवा दोन पदं तर तुमचे असे असणार जिथे ग्रॅज्युएशन लागणार आणि काही पदांना तुमचा ॲग्री असणार, कळतंय? तर हे मी तुम्हाला बिलकुल चुकीची माहिती देत नाही, जी अगदी ऑथेंटिक माहिती आहे तर तीच देते. ठीक आहे, तर याचं काही टेन्शन तुम्ही घेऊ नका. चला, तर बघा इथं पहिला ऑप्शन म्हणजे गट, कारण की गट अ ची पदं आहेत तर ती एमपीएससी घेईल. सध्याच्या तर एमपीएससी मध्ये ती पदं ऍड केलेली नाहीयेत, म्हणजे सध्याच्या राज्यसेवेमध्ये ही पदं ऍड नाहीयेत रेशीम विभागाची, पण ते नंतर सुद्धा ऍड होऊ शकतात. तुम्हाला माहिती आहे पदसंख्या वाढत असते नेहमी, तर ती नंतर ऍड होतील. आपल्याला बघायचं ग्रुप बी, तर ग्रुप बी हे सरळ सेवेच्या माध्यमातून आणि तुमच्यासाठी एकच आहे सगळ्यांसाठी, म्हणजे जरी तुम्ही ग्रुप डी असाल, जरी तुम्ही इथं ग्रुप सी असाल किंवा ग्रुप बी असाल, सगळ्यांसाठी सिलेबस हा सेमच आहे, कळतंय? तर इथं तुम्ही बघू शकता इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान सगळ्यांना, जसं की इंग्रजी जे आहे तर इंग्रजी तुम्हाला दहा मार्कासाठी असणार, मराठी पंधरा प्रश्नासाठी असणार, त्यानंतर इथं सामान्य ज्ञान प्रश्नांसाठी असणार आहे. तर एवढं टोटल तुम्हाला हे बघायला मिळतं की तुमच्या मार्कांचे म्हणजे एकूण तुमच्या प्रश्नांची संख्या, आणि इथं प्रत्येकी म्हणजे तुम्हाला शंभर प्रश्नांसाठी, ठीक आहे, दोनशे गुण असणार आहेत. आणि जर असं पॅटर्न आहे, हाय चान्सेस आहेत की तुमची परीक्षा जी आहे तर ते टीसीएसच घेईल. ठीक आहे, चला इंटरनेटचा थोडा इंटरनेट फ्लक्च्युएट होत आहे.
चला तर आता सगळं व्यवस्थित आहे, आता इंटरनेट व्यवस्थित आहे. इंटरनेट थोडं अटकतं, लाईट गेलेली आहे आमच्याकडे आणि त्यामुळे ते व्यवस्थित चालत नाहीये. चला असो, तर बघा इथं वन्स अगेन तुम्हाला सांगते, चुकीची माहिती बिलकुल देत नाहीये. तर काही पदाला का होईना तुम्हाला तिथं ग्रॅज्युएशन असणार आहे. तुमचे जास्तीत जास्त फॉर्म आले पाहिजेत, तुम्ही जास्तीत जास्त फीस पेमेंट केले पाहिजे. तर हा एक सरकारचा उद्देश असतो. कळतंय, उगाचच लाडकी बहिणीसाठी छत्तीस हजार कोटीची तरतूद नाहीये, तर ते छत्तीस हजार कोटी आपल्याकडूनच वसूल केले जाणार आहेत. हे सुद्धा अगदी व्यवस्थित समजून घ्या, ठीक आहे. तर फक्त तिथे ॲग्रीचं तेच पद नसणार आहे. तर इथं तुमची सगळी पदं जी आहेत group B, group C, group D याच्यासाठी एकच पेपर पॅटर्न आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला सेमच विषय आहेत, सेमच प्रश्न आहेत आणि सेमच गुण असणार आहेत. फक्त बदलणार आहे ती म्हणजे काठिण्यता पातळी, नाहीतर इथं प्रत्येक पदासाठी सिलेबस थोडा का होईना बदलून दिला असता. कळतंय? तर एवढं तुम्हाला इथं समजतंय. पात्र एज जे असेल तर ते इथं कास्टसाठी जे आहे तर ते त्रेचाळीस वर्षापर्यंत असणार आहे आणि बऱ्यापैकी सगळीकडे तेच असतं. हे काय तुम्हाला इथं वेगळं सांगायची गरज नाहीये. कळतंय? ओपनसाठी अडतीस पर्यंत आणि कास्टसाठी अठरा ते, ठीक आहे, आता हे पण सांगायची गरज नाही, त्रेचाळीस पर्यंत आपण इथे एलिजिबल आहोत. कळतंय? एज्युकेशनल तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तांत्रिक घटक जो आहे तर तुम्हाला इथं सेरिकल्चर हा जो टॉपिक आहे, आता एक काम करायचं, तुम्ही सगळ्यात पहिले डिपार्टमेंट जे आहे, कळतंय, तर महासिल्क असं नाव आहे डिपार्टमेंटचं, तुम्हाला लिंक मी देईल वाटलं तर. तर ते डिपार्टमेंट जायचं, डिपार्टमेंटचं सगळं स्वतःचं आहे, डिपार्टमेंटचं इंट्रोडक्शन आहे, डिपार्टमेंटचं मिशन आहे, त्यानंतर डिपार्टमेंटचे वेगवेगळे जे परिपत्रक लॉन्च होतात हे सगळं तुम्हाला तिथे दिसतंय, तर तुम्ही तिथून ते बघू शकता. कळतंय? मी सुद्धा ते तुम्हाला वेळोवेळी शेअर करणार आहे. जसं I C D एसच्या वेळेला मी पूर्ण डिपार्टमेंटच्या सगळी वेबसाईट अगदी खोदून खोदून काढली होती, तसंच मी इथं सुद्धा रेशीम संचालनाची पूर्ण जी ही वेबसाईट आहे ती खोदून खोदून काढून तुम्हाला तो डेटा पुरवणार आहे. सगळ्यांनी आपलं Study Space marathi चं telegram channel जे आहे तर ते जॉईन करून ठेवा, त्याच्यावर तुम्हाला सेरिकल्चर संबंधी नवीन नवीन माहिती जी आहे तर मी ते पाठवत राहणार आहे. त्यासोबत नोट्स सुद्धा तुम्हाला लवकरात लवकर मी तयार करते आणि ती सुद्धा तुम्हाला भेटून जातील. कळतंय? जो काही तुम्हाला डाऊट असेल तर तुम्ही या व्हिडिओच्या कमेंटमध्ये मला विचारू शकता आणि यापूर्वी जी काही एक्झाम झाली त्याची सुद्धा अधिक माहिती घेऊन मी नेक्स्ट टाइमला तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन येईल. कळतंय? तर जे काही तुम्हाला विचारायचं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. ठीक आहे, जाहिरात ही लवकरात लवकर येईल, हम्म त्याचं काय टेन्शन घेऊ नका. आणि सगळं काही तयार आहे. तुम्ही बघाल पदं किती निघणार आहेत हे फिक्स आहे. त्यानंतर कशा प्रकारचा तुमचा पेपर आहे हे फिक्स आहे. त्यांचं हे सुद्धा फिक्स आहे की कंपनी कोणती घेणार आहे, पण ते अजून बाहेर आलेला नाहीये. कळतंय? तर काहीच गोष्टी याच्यामध्ये अडलेल्या आहेत आणि येत्या दोन ते तीन महिन्यामध्ये जाहिरात तुम्हाला फिक्स बघायला मिळणार आहे. कारण की खूप वर्ष झाले, जवळपास दहा बारा वर्ष झाले डिपार्टमेंटने हायरिंगच केली नाही. तर डिपार्टमेंटला गरज आहे स्किल्स, आणि त्यासोबत आता बऱ्यापैकी सगळेच डिपार्टमेंट, आता इव्हन अंमली पदार्थ डिपार्टमेंट सुद्धा हायरिंग करतंय, नगर परिषदची हायरिंग येणार आहे, सध्याला लेखाकोषागारचं तुमचं आता प्रिपरेशन चालू असेल ती परीक्षा आहे. तर भरपूर एक्झाम्स आहेत, तुम्ही फक्त तयारी करत राहा, कमी एक्झामची बिलकुल नाहीये. आणि बऱ्यापैकी खूप जास्त विद्यार्थी जे ऑलरेडी निघून गेलेत पोस्ट मधून, तर हे सुद्धा महत्वाचं आहे. त्यामुळे आता तुमचा नंबर आहे आणि तुम्ही ते करायला पाहिजे. उगाच इथं निगेटिव्ह वगैरे काही कमेंट करायची नाही. मी सुद्धा बऱ्यापैकी डिग्री काही पदांसाठी देतील, ते मुद्दामून देतील, मी म्हणते मुद्दामून, गरज नसेल तरी देतील, कारण की त्याच्यामागे खूप लॉजिकल कारण आहे. ठीक आहे, तीनशे चोपन्न तीनशे अठ्ठावन्न पर्यंत वॅकन्सी तुम्हाला दिसतील. ठीक आहे, तीनशे अकरा पदांची ती वॅकन्सी आहे प्रॉपर. पहिले एकशे अडतीस होती, त्यानंतर तेवढा मंजूर जागा त्यांच्याकडे आहेत ऑलरेडी, आणि त्याच्यानंतर चोपन्न पदं जे आहेत तर ती शिपाई आणि चालकची आहेत. तर अशा प्रकारे ती कंबाईन होऊन जाहिरात तुम्हाला येऊ शकते. अजून कोणाला काय विचारायचंय? चला इथंच थांबू, भेटूया उद्या.